नमस्कार, मी Ganesh Sonwane, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा संपूर्णतः वंजारी समाज बांधवांसाठी आहे, कारण वंजारी समाजातल्या प्रत्येकाला आपलं गोत्र, आपलं कुळ आणि आपले वाडेभाऊ हे माहिती असणं फार गरजेचं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आजपर्यंत वंजारी समाजामध्ये आपल्या वाडेभाऊमध्ये असलेल्या भावकीशी लग्न होत नव्हतं. म्हणजे काय, आता वाडेभाऊ म्हणजे काय, वाडेभाऊ कोणकोणते आहेत, आपले वाडेभाऊ किती आहेत हे आपल्याला सगळे माहिती नव्हते, थोडेफार माहिती असायचे. आज आपण डिटेलमध्ये ते पाहणार आहोत. त्याचं कारण की खरं तर आता वाडेभाऊ पद्धती ही बंद झालेली आहे. 24 डिसेंबर 2023 रोजी आपल्या समाजातील काही समाज बांधवांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि वाडेभाऊ पद्धती बंद केलेली आहे. आता या बंद केलेल्या पद्धतीला bhagwangad चे महंत Dr namdev Maharaj shastri यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला आहे. चला तर आपण पाहूया वंजारी समाजामध्ये किती गोत्र आहेत, कुळ आहेत आणि वाडेभाऊ आहेत ते. वंजारी समाजामध्ये 4 विभाग आहेत. त्यामध्ये पहिला म्हणजे लाडजीन, रावजीन, मथुराजीन आणि भुसारजीन. आपण आता फक्त लाडजीन वंजारीबाबत पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया, कुळ आहे गंभीरराव शिर्के, वेद ऋग्वेद, गोत्र शौनक आणि उपनावे. उपनावे म्हणजे आता इथं जे एवढे आडनाव आहेत हे सर्व वाडेभाऊ आहेत आणि या वाडेभाऊंचे एकमेकात लग्न संबंध होत नाहीत. तर त्याच्यामध्ये कुठले कुठले आहेत? उमाळे, कताले, कावळे, काळटोपे, कुकडे, कोराळे, खरमाटे, खिल्लारे, गवते, गोमासे, गोपाळकर, गंदिले, गंधास किंवा गंधास, चराटे, चाबुकस्वार, चेवले, जरे, डमाळे, डुकरे, ढोले किंवा ढोले, ताडगे, तांबडे, दराडे, नाईकवाडे, नवाळे, नाकाडे, नागरगोजे, नागरे किंवा नांगरे, नेहरकर, पाकटे, पालवे, पोटे, पटकळ, फुंदे, फडे, वहांगे, भांगे, बरगजे, बिकट, बिनावडे किंवा बिनवडे, बरके, बळगे किंवा बेळगे, बोंद्रे, लादे, लामन, लांडगे, खैलखैरे, वारे, शेकडे, शेळके, शेरेकर, सारूक किंवा सारुके, सळटे, सोसे, सांगडे आणि हांगे. तर विचार करा, आपण जे आता एवढे जे बघितले, आता हे जे आहेत दाखवलेले आडनाव, यांचे एकमेकांशी लग्न होत नाहीत. म्हणजे आत्ता जे आपण आडनाव बघितले ते एकमेकांसोबत, ते आडनावाचे एकमेकांच्या सोबत लग्न करू शकत नाहीत, कारण ते सर्व वाडेभाऊ आहेत. बघूया दुसरे कुळे आहे प्रतापराव किंवा धामपाळ. वेद आहे यजुर्वेद, गोत्र आहे अत्री आणि त्यांचे उपनावे म्हणजेच त्यांचे वाडेभाऊ आरबूज, कतने, कताने, कतखडे, कतारे, खडोळगाळे, खेडकर, खोजेपीर, खोकले, खंदारे, गर्जे, गंदवे, गोलार, गवते, गरजाळे, घोडके, जवरे, चेपटे, ठुले, ठोंबरे, ठगार, तोगे, दगडखैर, दहीफळे, धज, धुमारे, धुपारे, नेहाळे, पटाईत, पाळवदे, बरवडे, बडे, वदने, वालटे, वरवडे, वागादी, वमाळे, बोकारे, बटाणे, भाताने, मुंढे किंवा मुंढे, मानकर, मिसाळ, मोरुळे, मोराळे, लकडे, लवारे, होळंबे, वमळे, विधवे, सोशे, साठे, सिरसट, सोनपीर आणि सातभाई. पुढचं कुळ बघूया, चंद्रराव. आता या कुळाचे वेद आहेत यजुर्वेद, गोत्र आहे गौतम, उपनावे म्हणजे त्यांचे वाडेभाऊ इगारे, इंधारे, उंबरे, काकड, लहाने आणि सानप. त्याच्यानंतरचं कुळ आहे गरुडराव. वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे कश्यप, उपनावे म्हणजेच त्यांचे वाडेभाऊ आंधळे, कांगणे, कुसपटे, टेकेंबरे, केंद्रे, गोंगाने, घोळवे, चौधर, जाधवर, जायफळ, तांदळे, दुधवरपे, भंडकर आणि मैंद. पण आता बघितले एवढे, त्याच्यापैकी दुसऱ्या हेच यांचा जो ग्रुप आहे, यांचं जे कुळ आहे, या कुळाचे दुसऱ्या कुळातल्या कुणाशीही लग्न जमतं, परंतु या कुळातले जे काही आडनाव आहेत यांचे एकमेकांसोबत लग्नविवाह होत नाहीत. चला तर बघूया पुढील कुळ आणि गोत्र. पुढील कुळ आहे पवारराव. वेद आहे यजुर्वेद, गोत्र आहे भारद्वाज शुक, उपनावे म्हणजेच त्यांचे वाडेभाऊ सगळे आंबले, आंभाले, उगले, उगलमुगले, उजाडमुळगे, कडपे, चिपाटे, बोडके, बारगळ, मुसळे, पवार, पंडित, लटपटे, वनवे आणि विंचू. पुढील कुळ बघूया, जगतापराव. वेद आहे यजुर्वेद, गोत्र आहे कश्यप, उपनावे म्हणजे त्यांचे वाडेभाऊ कांदे, कुटे, गंगावणे, दौंड, धात्रक, धायतिडीक, मुरकुटे, राख, हेगरे. त्याच्या पुढचं कुळ बघूया, भालेराव कुळ. याचे वेद आहेत यजुर्वेद, गोत्र पराशर किंवा कौंडिन्य, उपनावे खाडे, चौले, डोंगरे आणि बांगर. त्याच्या पुढचे कुळ बघूया, प्रचंडराव किंवा जाधव, हे एक त्यालाही जाधव असं म्हणतात कुळाला त्या. वेद आहे यजुर्वेद, गोत्र कश्यप किंवा विश्वमित्र, उपनावे आव्हाड, इंदुरकर, काळे, काळकाटे, जायभावे, डोंबाळे, डोमाळे, दापूरकर, बोंदर, शिंत्रे, हडपे. पुढील कुळ बघूया, भगवंतराव. वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे जमदग्नी, उपनावे किंवा त्यांचे वाडेभाऊ काळवझे, ताटे, फड किंवा सौधनकर असं म्हणतात आणि मगर.
त्याच्या पुढील कुळे बघूया. बळवंतराव कुळ बघूया. वेद आहे ऋग्वेद, गोत्र कश्यप, उपनावे इप्पर, चकोर, दरगुडे किंवा दरगोडे, लाटे, सगळे आणि हेंबाडे. पुढचे कुळ तवरराव किंवा तोवर. वेद आहे यजुर्वेद, गोत्र आहे गार्यायन, उपनावे म्हणजे त्यांचे वाडेभाऊ केकान, केकाणे, थोरवे, भाबड, भोके आणि मानवते. पुढील कुळ अंकुशराव कुळ. वेद ऋग्वेद, गोत्र कश्यप, उपनावे गरकळ, टाकळस, डोईफोडे, डोळे, वरशीड आणि मरकड. त्याच्या पुढचं कुळ बघूया. सुखसराव. वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे कश्यप, उपनावे म्हणजे त्यांचे वाडेभाऊ सगळे कराड, कातकाडे, खपले, खांडेकर, खांडवेकर, गुटे, गंडाळ, चकणे, पानसरे, चुरकुल, बुरकुले, भाळवे, माळवे, साबळे, सोनवणे, हुळळे आणि निमोनकर. त्याच्या पुढील कुळ बघूया. पतंगराव कुळ. वेद आहेत ऋग्वेद, गोत्र कश्यप, उपनावे त्यांचे आघाव, डिगोळे, डिघोळे, गुजर, शेवगावकर. त्याच्यानंतरचं कुळ बघूया. पंचमुखराव. वेद यजुर्वेद, गोत्र कपिल, उपनावे कथार, कापसे, कीर्तने, जवेर, जवरे, दोदले, डोळसे, ढाकणे, बोधले, लोखंडे आणि वाघ. त्याच्यानंतरचं कुळ बघूया. हैबतराव. वेद आहे ऋग्वेद, गोत्र कश्यप, उपनावे केदार, गामने, गाभने किंवा गोरे, सीताफळकर. त्याच्यानंतरचं कुळ बघूया. मानकरराव कुळ. वेद आहे ऋग्वेद, गोत्र वशिष्ठ किंवा कौशिक, उपनावे चाटे, वायमासे, पायमासे, पायभासे, पवासे किंवा पंबासे. त्याच्या पुढील कुळ बघूया. यशवंतराव कुळ किंवा त्याला गायकवाड कुळ पण म्हणतात. वेद आहे ऋग्वेद, गोत्र कश्यप, उपनावे आहेत त्यांचे म्हणजे कुळात आहेत त्यांच्या गायकवाड, घुगे, तारे, देवरंगे आणि गोगे. त्यानंतरचं कुळ देवराय. त्यांचा वेद आहे ऋग्वेद, गोत्र वशिष्ठ किंवा कपिल, उपनावे इलग, विलग, घुले, वडगे, झडग. त्यानंतरचं कुळ बघा सुलतानराव कुळ. वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे कश्यप किंवा पुलस्थ, उपनावे काकडे, काळे, गीते, बुधवंत किंवा बुधवंत, शेप, कापडी किंवा कापडे, शेपाक. त्यानंतरचं कुळ बघूया तोंडे.
कुळाचं नावच आहे तोंडे, वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे त्यांचं कश्यप आणि त्यांच्या कुळामध्ये एकच आडनाव आहे ते म्हणजे फक्त तोंडेच. आता ह्या तोंडेंचं कुठल्याही यावरच्या आपण पाहिलेल्या आडनावांसोबत लग्नविवाह संबंध होतो, कारण त्यांच्या कुळामध्ये दुसरे कुठलेही वाडेभाऊ नाहीत, तोंडेंना कुणीही वाडेभाऊ नाहीत. दुसऱ्यानंतर बघूया तिडके, त्यांचं वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे कश्यप, उपनावे आहे तिडके. आता तिडकेंचंही कुठल्याही आपण आतापर्यंत पाहिलेल्या आणि किंवा इथून पुढे पाहणाऱ्या सर्व आडनावं असलेल्या वंजारी समाजबांधवांसोबत विवाह होतो, कारण तिडकेच्या कुळामध्ये फक्त तिडकेच आहेत, त्यांना वाडेभाऊ नाहीत. त्याच्यानंतरचं कुळ बघूया लाड. लाडमध्ये पण सेम तसंच आहे. लाडचं वेद आहे ऋग्वेद, गोत्र आहे कश्यप आणि उपनावे म्हणजे त्यांच्या कुळात फक्त लाडच आडनाव आहे. म्हणजे त्यांचाही विवाह आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या कुठल्याही आडनावांसोबत लग्नविवाह होतो, त्यांना कोणी दुसरे वाडेभाऊ नाहीत. तर मित्रांनो, हे होते वंजारी समाजातील गोत्र, कुळ आणि सर्व आडनाव आणि वाडेभाऊ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.